असे हे माझ्याकडे असलेला विभाग एवढा लांबलचक नावाचा आहे, त्याच्यामध्ये इतर मागासवर्गीय कल्याण, विमुक्त भटक्या जमाती हा एक विभाग आहे. त्याच्याबरोबर शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग SEBC तो एक आहे, SBC आहे, स्पेशल बॅकवर्ड क्लास, या सगळ्या विभागांचा संबंध हा बहुजनांशी येतो. म्हणून हे नाव लिहिताना आणि समजवताना अर्थ एकच होतो या सगळ्या खात्यांचा की बहुजनांचा कल्याण, म्हणून या खात्याचं नाव बहुजन कल्याण विभाग असं असावं असं मी ठरवलं आहे आणि त्या पद्धतीनं कॅबिनेट पुढे जातो आहे. आणि कॅबिनेट पुढे गेल्यानंतर त्याची मान्यता झाल्यानंतर राज्यपाल हे त्यासाठी गॅजेटमध्ये प्रसिद्ध करतात त्यांची परवानगीने. त्यानंतर या खात्याचं नाव पुढच्या 15-20 दिवसामध्ये राज्यपालाची परवानगी मिळाल्याबरोबर OBC कल्याण विभाग असं या खात्याचं नाव राहील. मी फक्त पत्रव्यवहार केला आहे पर्यावरण मंत्री आणि वनमंत्र्यांच्याकडे की 33 कोटी वृक्ष जर लावले आहे तर पर्यावरणामध्ये आमचा जिल्हा एकूण महाराष्ट्रात लागलेत, पण सर्वाधिक झाडं आमच्या जिल्ह्यात लागलेत, पण पर्यावरणामध्ये काही आमच्या बदल झालेला नाही. पर्यावरणामध्ये किंवा पोल्युशनमध्ये अजूनही अनेक गोष्टीमध्ये त्याच्यात वन विभागाची जबाबदारी आहेच. म्हणून मी पत्र असं दिलं की एक सॅटेलाईट सर्वे करा या लावलेल्या झाडांचा, 33 कोटी वृक्षांचा, आणि किती झाडं जगलेत, याच्यात लावले किती, जिवंत किती आहेत, आणि मग हे जबाबदारी कोणाची एवढे झाडं लावल्यानंतर जगवण्याची, त्याच्यावर कोणावर रिस्पॉन्सिबिलिटी फिक्स करणार. तर म्हणून पत्र दिला, याची चौकशी करा, सॅटेलाईट सर्वे करा आणि जबाबदारी निश्चित करा.
दारूबंदी.
नाही, दारूबंदीच्या संदर्भात समीक्षा समिती केलेली आहे, कलेक्टरांना पत्र दिलं, त्यांच्या अध्यक्षतेखाली SP, CO, collector, दोन तज्ज्ञ, त्यांची नावं ते घ्यायला सांगितलं आहे मी, नावं काढायला आज होतील. आणि तुमच्या एक्साईजचे SP, त्याबरोबर सामाजिक क्षेत्रात काम करणारे दोन व्यक्ती, ते कुठल्याही राजकीय क्षेत्रात काम संबंध नसावे त्यांचा, दुरान्वयी नसावा, अशी दोन व्यक्ती, अशी एक समिती राहील. आणि ही समिती 7-8 मुद्द्यावर आपलं मत या ठिकाणी देणार आहे. त्यामध्ये विशेष करून पहिला मुद्दा की मुलांच्या या अवैध दारू बंद झाल्यानंतर अवैध दारू विक्रीमध्ये बऱ्याच ठिकाणी आम्हाला शाळेच्या मुलांचा, कॉलेजच्या मुलांचा सहभाग असल्याची चर्चा होते. यात काय तथ्य आहे हे तपासलं गेलं पाहिजे. दुसरा की आरोग्यावर काय परिणाम झाला याचा, निश्चितपणे परिस्थिती काय बदलली दारूबंदीनंतर, तो एक केला पाहिजे. तिसरा की कौटुंबिक गुन्ह्यात वाढ झाली का, कलह निर्माण झाले का, या संदर्भात चर्चा केली गेली पाहिजे किंवा याच्यावर माहिती घेतली गेली पाहिजे. त्याबरोबर शहरात, जिल्ह्यात ड्रग्समध्ये वाढ झाली विविध प्रकारच्या दारूबंदीनंतर, तर हे पण आणि याच्यावर माहिती घेतली पाहिजे. आणि त्यानंतर अवैध दारूच्या प्रमाणात जे झालेलं आहे, म्हणजे वाढ झाली किंवा त्याच्यामध्ये हा विषारी दारूचं प्रमाण किती पकडलेल्या दारूमध्ये, एकूण जर दारू 5 कोटीची पकडली गेली असेल तर ते विषारी दारूचं प्रमाण किती आहे, त्याच्यात डुप्लिकेट दारूचं प्रमाण किती आहे, त्याच्यावर होणारे आरोग्यावर परिणाम, आणि असे 9 मुद्दे एकूण त्या संदर्भात काढून दिलेले आहेत आणि या मुद्द्यावर समीक्षा करायला सांगितलं आहे.
या समितीला
वैधानिक दर्जा नाही, मी पालकमंत्री म्हणून माझ्या जिल्ह्याशी संबंधित हा विषय आहे आणि दारूबंदी झाल्यानंतर 5 वर्षात एक मंत्री म्हणजे सरकार म्हणून, शासन म्हणूनच मी ही भूमिका स्वीकारली आहे आणि हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर हा अहवाल कॅबिनेटपुढे चर्चेला ठेवू, परिणाम चांगला झाला तरी ठेवू आणि त्याचे वाईट झाला तरी ठेवू, त्याच्यावर विचार करायला.
हा अहवाल
एक महिन्यामध्ये अहवाल अपेक्षित आहे. जगामधल्या जेवढे पर्यटन स्थळ आहेत त्या ठिकाणी अशा प्रकारचे सगळं सुरू आहे. पर्यटनात वाढ झाली पाहिजे. ताडोबा हा एक जगाच्या नकाशावर आत्ता आलेला एक उत्तम पर्यटन स्थळ आहे. या वाघाची संख्या महाराष्ट्रातली सर्वाधिक इथे आहे, पण आता वाघ सगळीकडे पसरलेले आहेत. बोरमध्ये सुद्धा वाघ मिळतो, करंजाला वाघ मिळतो. जेवढे आता महाराष्ट्रातल्या 5 अभयारण्यामध्ये वाघ दिसायला लागलेला आहे. मग सगळे पर्यटक इकडे काय येतील, इकडे सुविधा असल्या पाहिजेत. या गोष्टी पर्यटकांना गरज आहे म्हणून नाही म्हणत, अनेक गोष्टी असतात पर्यटन वाढीसाठी, पण त्यातला हा एक मुद्दा असतो. तर पर्यटन क्षेत्रामध्ये फॉरेनर येतात, त्यांची नीड असते ती. अशा वेळेस तिथे नसलं तर जाऊन नागपूरला जाऊन मुक्काम करतात फॉरेन पर्यटक. मग इथला महसूल बुडतो, इथला रोजगार बुडतो, इथल्या लोकांचं काम कमी होतं. या सगळ्या गोष्टीचा विचार करून पर्यटन क्षेत्रातील जे रिसॉर्ट आहेत, हॉटेल आहेत, त्या ठिकाणी परमिट रूप देण्याबाबत ही चर्चा मी करतो आहे. अनेकांशी चर्चा केलेली आहे, मंत्र्यांशी, आणि मी पॉझिटिव्ह आहे या संदर्भात. माझी भूमिका सकारात्मक असणार.